नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. भिवंडीत बाळ्यामामाने दोन मातब्बर उमेदवारांना पराभवाची धूळ चारत विजय खेचून आणला. तर आगामी निवडणुकात शहापूर विधानसभा क्षेत्रात निलेश सांबरे ठरणार डोकेदुखी. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री कपिल मोरेश्वर पाटील, जिजाऊ विकास पार्टीचे अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांच्यात मोठी काटोंकी टक्कर होईल असे वाटले होते आणि केंद्रीय मंत्री कपिल मोरेश्वर पाटील हे विजयाची हॅट्रिक मारतील असे चित्र सर्वत्र दिसत होते. तर जिजाऊ विकास पार्टीचे अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे हे अति आत्मविश्वास बाळगून मीच विजयी होणार या आविर्भावात प्रचार करताना दिसत होते. परंतु बाळ्यामामा म्हात्रे यांनी या दोन्ही मातब्बर उमेदवारांच्या चारही मुंड्या चीत करत त्यांना पराभवाची धूळ चारून विजय खेचून आणला आहे. आणि भिवंडी लोकसभेत पुन्हा एकदा सिद्ध झाले की येथे जात फॅक्टर चालत नाही म्हणून. या निवडणुकीत बाळ्यामामा म्हात्रे यांना एकूण चार लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे नव्याण्णव मतं मिळाली असून ते सहासष्ट हजार दोनशे बारा मताधिक्याने विजयी झाले आहेत. केंद्रीय मंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांना चार लाख एकतीस हजार नऊशे सात मते मिळाली असून ते सहासष्ट हजार दोनशे बारा मतांनी पराभूत झाले असून त्यांचे हॅट्रिकचे स्वप्न भंग झाले आहे. तर अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे यांना दोन लाख तीस हजार दोनशे चोपन्न मतं मिळाली असून त्यांचा दारुण पराभव झाला आहे. मात्र निलेश भगवान सांबरेंची नारी शक्ती आणि जात फॅक्टर शहापूर विधानसभा मतदारसंघात तेजीत चालला असून त्यांना येथे एक नंबरची मतं पडली असून पुढे होऊ घातलेल्या विधानसभा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकात ते महायुतीला आणि महाविकास आघाडीला डोकेदुखी ठरणार असेच लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या मतदानातून सिद्ध झाले आहे. भिवंडी लोकसभा निवडणुकीत शहापूर विधानसभा मतदारसंघात जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश भगवान सांबरे यांना एकूण चौऱ्याहत्तर हजार सहाशे एकोणनव्वद, महायुतीचे उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांना त्रेचाळीस हजार पाचशे एकवीस तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांना चोपन्न हजार सातशे एक असे मतदान झाले आहे. जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांनी शहापूर विधानसभा मतदारसंघात भिवंडी लोकसभेचे विजयी उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यापेक्षा साधारण वीस हजार मते जास्त मिळवून एक नंबर मिळविला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांना शहापूर विधानसभेत दुसऱ्या नंबरची मते मिळाली असली तरी त्यांना झालेलं चोपन्न हजार सातशे एक हे मतदान केवळ एस सी एस टी, आदिवासी, बौद्ध, मुस्लिम, आगरी समाजाचे, बाळ्यामामांच्या चाहत्यांचे आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तसेच काँग्रेस पक्षाचे कट्टर समर्थक असलेल्या मतदारांचेच आहे.
कारण शहापूर विधानसभा मतदारसंघात अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कोणी छुप्या पद्धतीने, कोणी खुलेआम तर कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून शिलाई मशीन चालवल्याचे स्पष्ट चित्र सांबरे यांना मिळालेल्या मतदानातून समोर आले आहे. त्यामुळे आगामी होणाऱ्या सर्वच निवडणुकीत जिजाऊ विकास पार्टीचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांचा आत्मविश्वास बळवल्याने ते आपल्या शक्तीचा वापर करणार अशी चर्चा सर्वत्र रंगली असल्याचे समजते. मतमोजणीत तीनही उमेदवारांची शहापूर विधानसभेची आकडेवारी जाहीर झाली असून त्यानुसार आलेल्या आकडेवारीवरून विधानसभेच्या राजकीय पक्षांच्या इच्छुक उमेदवारांच्या कामगिरीचा आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे कुठल्या इच्छुक उमेदवाराचे गणित जुळणार तर कुठल्या उमेदवाराचे गणित बिघडणार याकडे सर्वच मतदारांचे डोळे लागले असून आगामी युती व आघाडीच्या वाटपात शहापूर विधानसभा कोणाच्या वाट्याला येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.